नमस्कार, सायली फॅशन वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लायक्रा फ्युजिंगबद्दल सगळी माहिती दिली होती, जसं की कुठून घ्यावं, किती मिळतं, कुठले कलर्स असतात, क्वालिटी कशी आहे वगैरे वगैरे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Lycra fusing वापरून ब्लाऊज कसं कट करायचं ते सांगणार आहे. पद्धत अगदी सोपी आहे. तर सर्वात आधी थोडीशी मी तुम्हाला माहिती देते लायक्रा फ्युजिंगबद्दल. तर दोन कलर्स असतात. आता मला हे मी ऑनलाईन घेतले होते, दोन मीटर व्हाईट, दोन मीटर ब्लॅक असे मिळाले होते. त्यातलं दोन मीटरमध्ये मी आतापर्यंत दोन ब्लाऊज शिवलेले आहेत आणि याम जे उरलेलं आहे यामध्ये अजून एक ब्लाऊज शिवलं जाऊ शकतं. तर दोन मीटरमध्ये मला एकूण तीन ब्लाऊज शिवता आलेले आहेत. तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न की शिलाई किती घेतली पाहिजे. तर इथे दिसतंय तुम्हाला की ऑनलाईन मला हे कितीला मिळालं होतं. तर यामध्ये तीन ब्लाऊज आले शिवता आलेत मला ब्लॅकमध्ये. तर त्यावरून आपल्याला हिशोब लावायचा आहे. तर जवळपास एक मीटर एका ब्लाऊजला हे लागूनच जातं असा हिशोब आपण ठेवून द्यायचा, कारण याचा पन्ना जास्त होता. जवळपास शंभर ते दीडशे रुपये तुम्ही एक्स्ट्रा घेतले पाहिजे जर Lycra fusing लावत असाल. आता याची क्वालिटी खूपच पातळ आहे, तर यापेक्षा जाड तुम्हाला क्वालिटी मिळत असेल तर तुम्ही नक्की घ्या ती. मला या क्वालिटीचा काही एवढा फायदा वाटत नाही आहे, तर शक्यतो तुम्ही हे घेऊ नका, यापेक्षा तुम्ही डबल अस्तर लावा. तर जर तुम्हाला चांगली शिलाई मिळणार असेल तरच तुम्ही हे वापरा, नाहीतर नका वापरू, कारण की तुम्ही शिवल्यानंतर त्याची जी फिटिंग मिळते, त्याची तुम्ही जी फिनिशिंगची क्वालिटी देताय ते त्याचा मोबदला तुम्हाला मिळणं आवश्यक आहे. तर त्याचा विचार करून तुम्ही करा. आता Lycra fusing माझ्या मते तरी ही क्वालिटी तर नाही वापरली पाहिजे आणि जर तुम्हाला चांगली फिनिशिंग द्यायची असेल तर डबल अस्तर वापरा. चला तर आता ब्लाऊजला Lycra fusing वापरून कसं कट करायचं ते आपण लगेचच बघून घेऊया. सर्वात आधी आपल्याला जे आपलं पीस असेल, ब्लाऊज पीस असेल, ते व्यवस्थित इस्त्री करून घ्यायचं आहे. त्याला घड्या नसल्या पाहिजेत. आणि जर तुम्ही काठापदराचं पी ब्लाऊज पीस वापरतायत जसं मी वापरलेलं आहे, तर त्याला तुम्ही इस्त्रीची जी टेम्परेचरची जी लेवल आहे ती मॅच करा, नाहीतर काय होतं जास्त तापवाल तुम्ही तर ब्लाऊज हे चटकून जाईल, म्हणजे जळून जाईल. तर ते एक लक्षात ठेवा. संपूर्ण ब्लाऊज पीस मी इस्त्री करून घेतले आणि त्यानंतर आपल्याला Lycra fusing उलट बाजूने ठेवायचं, म्हणजे ज्या बाजूने चिकटतं त्या बाजूने अंथरून ठेवायचं आहे व्यवस्थित, एकही घडी त्याला पडली नाही पाहिजे. आता Lycra fusing चिकटवण्यासाठी थोडंसं टेम्परेचर जास्त लागतं, त्यामुळे थोडंसं टेम्परेचर वाढवायचं आणि इस्त्री करत करत आपल्याला शिवून घ्यायचं आहे, सॉरी इस्त्री करून करून आपल्याला चिकटवून घ्यायचं आहे. इस्त्री तुम्हाला अशा एका बाजूनेच फिरवायची आहे, कारण की जेव्हा तुम्ही इस्त्री करतात तेव्हा ते गोळा होतं, दोन्ही साईडने अशी इस्त्री केली तर ते गोळा होतं, त्यामुळे एका साईडने इस्त्री फिरवून फिरवून तुम्हाला अशा पद्धतीने वापरायची आहे इस्त्री. लक्षात ठेवा की हे जे Lycra fusing आहे ते खूप जास्त पातळ आहे, त्यामुळे ते खूप सरकतं.
चिकट पटकन चिकटून जातं पण ते खूप सरकतं, त्यामुळे व्यवस्थित तुम्ही इस्त्री करून घ्यायची आहे. आता मी माझ्या टेबलवर हे मावत नव्हतं म्हणून मी जमिनीवरच ते ठेवून इस्त्री करते. आता यावरती अस्तरचे पॅटर्न नेहमीप्रमाणे तुम्हाला जसे ठेवायचे तसे ठेवून घ्या, पिन लावून कट करून घ्या आणि मग पुढचं ब्लाऊज आपल्याला नेहमीप्रमाणे शिवायला घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी हे ब्लाऊज शिवून घेतलेलं आहे. बॅकला ही डिझाईन घेतली, बंद गळ्याचं हे ब्लाऊज आहे आणि याला I hook, हातशिलाई वगैरे सगळं राहिलेलं आहे. तर फिनिशिंग तुम्ही बघू शकता, एक नॉर्मल फिनिशिंग मला वाटते, कारण की याचं लायक्रा फ्युजिंगची जी क्वालिटी आहे ती जरा पातळच आहे त्यामुळे. आणि आतल्या बाजूने हे फ्युजिंग अजिबात दिसत नाही, आतून आपण अस्तर लावलेलंच आहे कारण. तर घातल्यानंतर याची फिनिशिंग कशी दिसते याचा फोटो मी नक्की कम्युनिटी टॅबला पोस्ट करेन जेव्हा शक्य होईल तेव्हा, कारण की हे कस्टमर आता हे कधी ब्लाऊज घालतील मला आयडिया नाही आहे. तर त्यांच्याकडून जेव्हा पण फोटो येईल तेव्हा मी तो कम्युनिटी टॅबला टाकेल, नक्की टाकेल, तेव्हा तुम्ही हा नक्की बघा. तर जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.